नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सुरुवातीला ही दोन मिनिटाची क्लिप व्यवस्थित बघा आणि ऐका.
नमस्कार, मैं कल्पना बाई हूँ, मुंबई से। मैं साई किन्नर बचत गट के अध्यक्ष हूँ और आज ही प्रधानमंत्री से हमारी बात हो चुकी है। आज का दिन बहुत बहुत हमारे लाइफ में बहुत बहुत अच्छी दिन है। प्रधानमंत्री जी भी अयोध्या राम मंदिर उद्घाटन के लिए ग्यारह दिन उपवास रखे हैं, वो हम सुनने में आया था। इसी बात पर ही हम बहुत उसी का दिन उपवास के दिन हमारे बात चल रही थी उनसे। बहुत बहुत नसीब है कि उन उनके साथ कितने किन्नर बात किए होंगे पता नहीं, लेकिन हमारे लोग हम उनसे बात करने से बहुत सौभाग्य है। हम कितने भाग्यशाली हैं, उनके उपवास के दिन हमारी इतनी अच्छी बात हो चुकी थी। और हमारे इधर मुंबई बी एम सी में मुलुंड से हम लोग बचत गट खोले हैं। वो बचत गट से बहुत सारे योजना, बहुत सारे सुविधा मिला था। और फर्स्ट पहले पहले बीस हज़ार का अनुदान मिला, उसके बाद एक लाख का लोन मिला हमारे छोटे छोटे व्यवसाय बढ़ाने के लिए, शुरू करने के लिए एक लाख का लोन मिला। वो एक लाख का लोन हम लोग सब पेड़ दिया है। पेड़ने के बाद फिर पाँच लाख का लोन दिए थे। वो पाँच लाख का लोन अभी चालू है, दे रहे हैं, धीरे धीरे पेड़ते जा रहे हैं, वो ख़त्म हो जाएगा। उसी की वजह से हमको बिजनेस बहुत आगे बढ़ा है, बहुत अच्छे चल रहे हैं। Colour colour variety variety bag बनाते हैं, फल फ्रूट बेचते हैं और इडली धंधा, इडली डोसा धंधा भी चालू करते हैं। और उसके बाद पीएम स्वनिधि का दस हज़ार का लोन भी मिला है। और बचत गट का अलावा बाकी किन्नरों को भी हम लोग वो लोन दिलाया था, बचत गट का, वो पीएम स्वनिधि का। वो पीएम स्वनिधि का दस हज़ार लोन भी अभी एक दो महीने से ख़त्म हो जाएगा। उसके बाद बीस हज़ार का लोन का इंतज़ाम करेंगे। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद हमारे मोदी जी के लिए, हमारे ये ये देश के लिए इतना अच्छा काम करते हैं। हमारे सारे किन्नरों के तरफ से हमारे बहुत बहुत आशीर्वाद है। मेरे प्रधानमंत्री के किसी की नज़र ना लगे, उनका आबाद हो, उनके बीमार दुख बीमारी से दूर करे, दुश्मन से बचे, उनके दुश्मन को मुंह काला पड़े। हमारे सबके सारे किन्नरों के तरफ से हमारे नस नस के आशीर्वाद के उनका हर कदम पर हमारे दुआ बिछा के रखो, खुश रहे सब। मेरे प्रधानमंत्री आबाद हो.
मंडळी, ही क्लिप मुलुंड येथील या किन्नरांची आहे. किन्नर ज्यांना हीन भाषेत हिजडाई म्हटलं जातं, असे हे किन्नर आपण रस्त्यावर बघतो भीक मागताना. टाळ्या वाजवून भीक मागणारे हे किन्नर, पण त्यांच्यातही स्वाभिमान निर्माण करून त्यांना उपजीविकेचं साधन देऊन त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास कोणी निर्माण केला? मंडळी, हा आत्मविश्वास फक्त आणि फक्त मोदींनी निर्माण केला. आजपर्यंत आपण असं कधी झालेलं बघितलं नाही. मोदींनी त्यांना थेट पैशाची मदत केली का? मोदी त्यांना थेट जाऊन भेटले का? नाही मित्रांनो. पण सरकारी ज्या काही योजना आहेत त्यांचा लाभ या किन्नरांना होईल अशी व्यवस्था मात्र मोदींनी केली. आणि या सरकारी योजनेचा लाभ आपण घेतला पाहिजे, आपण आपलं जीवन सुसह्य केलं पाहिजे, आपण कष्ट केले पाहिजेत आणि एका नरकाच्या जीवनातून बाहेर आलं पाहिजे. हे या किन्नरांनी ठरवलं मित्रांनो. मुलुंड भागातले हे किन्नर एकत्र आले आणि त्यांनी केवळ स्वतःचा विकास केला नाही मित्रांनो, तर आदर्श असं उदाहरणही घालून दिलं. अर्थात हे केवळ आणि केवळ मोदींमुळे शक्य झालं मित्रांनो. या अगोदर देखील इतके राज्यकर्ते देशात आणि राज्यात होते, पण त्यांना कधी या किन्नरांपर्यंत पोहोचण्याचा ची बुद्धी झाली नाही. मोदी मात्र समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले आहेत. आतापर्यंत आपण बघितलं मित्रांनो, गोरगरीब असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मोदी तिथे पोहोचले. पण आज मोदींनी तर हे काय करून टाकलं? मोदी थेट किन्नरांपर्यंत पोहोचले. इतक्या खालच्या घटकापर्यंत मोदी जाऊन पोहोचले आणि तेच हे किन्नर सांगतायत. मंडळी, हे मुंबईतलं एक उदाहरण. अशी उदाहरणं तुम्हाला देशभरात दिसतील. अर्थात ती आता हळूहळू पुढे येत आहेत. इतके वर्ष त्यांना सरकारी योजनेतून जे लाभ मिळत होते त्यातून ते आता सावरले, एक सन्मानित जीवन जगतायत. आणि हे सन्मानित जीवन जगताना मोदींचे आभार मानायला ते विसरलेले नाहीयेत. आता मूळ प्रश्न असा आहे मित्रांनो, हे मोदींच्या विरोधकांना समजलंय का? आणि हे जर समजलं नसेल मित्रांनो, तर मोदींचे विरोधक मोदींना का आणि कसे हरवतील?
किन्नरांपर्यंत मोदींच्या योजना पोचतात. किन्नर स्वतः एकत्र येतात आणि स्वतः एक व्यवसाय सुरू करतात. बचत गटाच्या माध्यमातून त्यांना कर्ज मिळतं, ते कर्ज आत्मसन्मानाने फेडतात आणि त्यानंतर पुन्हा कर्ज घेतात आणि तेही कर्ज फेडण्याची तयारी दाखवतात. मंडळी, आतापर्यंतच्या राजवटीमध्ये जी अर्थातच काँग्रेसची राजवट होती, त्यात अनुदानाचा बोलबाला होता. अनुदान म्हणजे सरकारी भीक. अनुदान द्या आणि तोंड बंद करा, पण हे अनुदान देखील या समाजाच्या खालच्या घटकापर्यंत पोहोचत नव्हतं. त्यातले काही रुपयेच पोचायचे आणि का बाकीचे रुपये सगळे मधल्यामध्ये खाल्ले जायचे. मोदींनी अनुदान बंद केलं, पण अनुदान बंद करताना जी समाजाची खालची व्यक्ती आहे ती आत्मसन्मानाने जगेल, ती कष्ट करून आपला उदरनिर्वाह करेल याची तजवीज केली. आणि मधूनच मध्यंतरी मित्रांनो बघा, मोदींनी अनुदान बंद केलं, अनुदान बंद केलं अशी ओरड सुरू होती. त्याचं कारण असं होतं मित्रांनो, अनुदानाची रक्कम मधल्यामध्ये खा खाणारे दलाल हे संपले होते आणि त्या दलालांचे हितसंबंध असलेले राजकारणी हेच केवळ या अनुदानाबद्दल बोलत होते. बाकी सर्वसामान्यांना त्याचा काहीच फायदा नव्हता. जे मिळत होतं या ते दलालांच्या नातेवाईकांना, दलालांना, राजकीय नेते होते त्यांच्या कार्यकर्त्यांना, पण सर्वसामान्य मात्र उपेक्षितच होता. मोदींनी ही सिस्टीम बंद करून टाकली आणि थेट लाभार्थी तयार केले. हे असे लाभार्थी जे सरकारी योजनेचा फायदा घेतील, जे भीक, ज्यांना भीक मागायची नाहीये पण आत्मसन्मानाने जगायचंय, त्यांना मोदींनी मार्ग दाखवला. विविध स्कीम तयार केल्या आणि त्या स्कीम पर्यंत ही मंडळी आणि त्या स्कीम या मंडळींपर्यंत पोहोचतील याची तजवीज केली. आणि त्यातून असे छोटे छोटे अनेक बचत गट निर्माण झाले जे आता व्यावसायिक झालेले आहेत. नऊ वर्षात मोदींनी काय केलं असा प्रश्न जो विचारतात ना, त्याचं हे किन्नर उत्तर आहे. मंडळी, वेळ लागला, निश्चितच वेळ लागला, पण ते किन्नरही सांगतायत बघा की पाच वर्षांचा कालावधी गेला, पण आम्ही मात्र आता आत्मसन्मानाने जगतोय, आम्ही आमच्या पायावर उभं राहतोय आणि इतकंच नाही तर समाजाची आमच्या प्रती बघण्याची दृष्टी बदलून टाकतोय.
हे किन्नर छोटे छोटे व्यवसाय करतायत, कोण पर्स करतायत, बनवतायत, फळं विकतायत आणि त्यासाठी लागणारं भांडवल आहे ना मित्रांनो, ते सरकारकडे अनुदानाची भीक मागून नाही मिळवत आहे, ते कर्ज मागतायत की कर्ज द्या आणि ती कर्ज मिळण्याची सोय narendramodi यांनी बचत गटाच्या माध्यमातून केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्या बचत गटाच्या माध्यमातून केलेली आहे आणि ते कर्ज मित्रांनो घेऊन व्यवसाय करतायत आणि इतकंच नाही तर ते कर्ज आत्मसन्मानाने फेडतात देखील आहे. मंडळी, आपण आतापर्यंत अनेक जण बघितले, विशेषतः स्वतःला शेतकरी म्हणवणारे गर्भश्रीमंत बघितले. पहिलं कर्ज घ्यायचं, ते दुसरीकडे वापरायचं आणि मग कर्ज माफ करा म्हणून ओरडायचं. हा किन्नर नावाचा घटक आहे ना समाजाचा, त्यांनी आमचं कर्ज माफ करा बोल तो बोलला नाही मित्रांनो. तो म्हणाला आम्ही कर्ज फेडलं आणि परत कर्ज घेतलं, आता तेही फेडतोय. हा आत्मसन्मान आहे. आणि मोदींनी काय निर्माण केलं असेल तर या समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत प्रत्येकामध्ये आत्मसन्मान निर्माण केला, त्यांना जगण्याची उमेद दिली, त्यांना संधी दिल्या आणि जे खरोखरच हे सगळं करू इच्छितात ना, पुढे जाऊ इच्छितात, सन्मानाने उभे राहू इच्छितात, त्यांनी या संधीचा लाभ घेतला. बाकीचे ओरडतायत रोजगार नाही, काम नाही म्हणून ओरडतायत, कारण त्यांना काम करायचं नाहीये मित्रांनो. त्यांना काम करायचं नाहीये, त्यांना सरकारी अनुदानाच्या भिकेवर जगायचं आणि त्यांना रोजगार हवाय, पण ती सरकारी नोकरी हवी आहे, बाकी त्यांना काम नको आहे. या किन्नरांचं उदाहरण आहे. त्यांनी हे दाखवून दिलं की आम्ही आत्मसन्मानाने जगू शकतो, आम्हाला संधी मिळाली तर. आणि ती संधी मोदींनी उपलब्ध करून दिलेली आहे. केवळ इथेच नाही तर देशभरात अशा असे बचत गट आहेत, त्यांना मोदींनी ती संधी उपलब्ध करून दिली आणि आज ते सगळेजण मोदींचं गुणगान गातात. मोदींनी नऊ वर्षात काय बदललं, मोदींनी नऊ वर्षात देशात काय केलं, ही जी ओरड होते ना, त्यांना हा व्हिडिओ दाखवा मित्रांनो, दाखवा हा व्हिडिओ, कळू दे मोदींनी काय केलं. माझे मित्र विनय जोशी त्यांनी मला हा व्हिडिओ पाठवला, या आबा हा व्हिडिओ बघा. मी व्हिडिओ बघितला, माझ्या डोळ्यातून पाणी आलं.
का? कारण तो जो किन्नर जो तिथे बोलतोय ना, तो आतापर्यंत डब रेल्वेच्या डब्यामध्ये रस सिग्नलला भीक मागत होता, पण त्याच्याही मनात कुठेतरी आत्मसन्मानाने जगायची इच्छा होती आणि ती इच्छा त्याने व्यक्त केलेली आहे. हे मोदींनी केलंय मित्रांनो, हे मोदींनी केलेलं आहे. आणि म्हणून जो बदल झालाय ना, सत्तर वर्षात या देशात का जे बदललं नव्हतं ना, ते गेल्या नऊ वर्षात अशा तऱ्हेने बदललेलं आहे. जे श्रीमंत आहेत त्यांच्यासाठी तर संधी उपलब्ध झाल्याच आहेत, मध्यमवर्गीयाला देखील संधी उपलब्ध झालेल्या आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर किन्नर सारख्या खालच्या घटकाकडेही संधी आहे. हा, पण ती संधी ओळखून त्याचा फायदा घेणारे फार कमी आहेत, फार कमी आहेत मित्रांनो. पण हे किन्नरांचं उदाहरण आहे आणि ते उदाहरण हे प्रत्येकासाठी आहे, प्रत्येकासाठी आहे. केवळ सरकारी नोकऱ्या मिळतील, नोकऱ्या मिळतील म्हणून हातावर हात धरून बसू नका. अशा योजनांचा लाभ घ्या ज्या मोदींनी तुमच्यासाठी केलेल्या आहेत आणि त्यातून पुढे जा. मंडळी, हेच मोदींचं यश आहे जे त्यांच्या विरोधकांना कळलेलंच नाही. हे सगळे जण त्यांचे विरोधक, मोदींचे विरोधक मोदींवर आरोप करतायत, प्रत्यारोप करतायत मित्रांनो. पण त्यामुळे असा हा समाजाचा खालचा घटक ज्यांना मोदींनी थेट मदत केलेली आहे तो दुखावतोय आणि तो मोदींचा मोठा मतदार आहे. तो मोदींचा मोठा मतदार आहे जो मतदानाला बाहेर पडतो आणि मतदान करतो आणि तो आज मोदींच्या पाठी ठामपणे उभा आहे. आणि तिथून मेरा भारत बदल रहा है, तिथून मेरा भारत बदल रहा है हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मंडळी, विनंती करेन हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्यासाठी नाही, lakshyavedhसाठी नाही, तर मोदींनी काय केलं हे जगाला कळावं, हे देशाला कळावं, महाराष्ट्रातील प्रत्येकाला कळावं म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.